ऐतिहासिक न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मी आपल्यासमोर ऋतुजा फटाकडे. बिडकीन ग्रामपंचायत हद्दीत अनधिकृत बांधकामावर कारवाई होणार, ग्रामसेवक अरुण गोरडे. पैठण तालुक्यातील बिडकीन ग्रामपंचायत अंतर्गत गट नंबर 179, प्लॉट नंबर 7, प्रभावती नगर येथील प्लॉटधारक जावेद रेहमानी यांनी ग्रामपंचायत कार्यालय बिडकीनमधून बांधकामापूर्वी कोणत्याही प्रकारची रीतसर परवानगी न घेता काम मागील 3 महिन्यांपूर्वी पूर्ण केले आहे आणि प्लॉटधारक यांनी 3 दिवसांपूर्वी ग्रामपंचायत कार्यालय बिडकीन येथे अर्ज केला आहे. या संदर्भात ग्रामसेवक अरुण गोरडे यांना बांधकामाविषयी माहिती विचारली असता त्यांनी सांगितले, आम्हाला या जागेवर बांधकाम झाले हे माहीत नाही. आम्ही त्या व्यक्तीस बांधकाम परवाना दिलेला नाही. जे बांधकाम झाले आहे ते पूर्णपणे अनधिकृत आहे. त्यांच्यावर संबंधित ग्रामपंचायत अधिनियम 1959 प्रमाणे कारवाई करण्यात येईल, असे मीडियासमोर बोलताना ग्रामसेवक यांनी सांगितले. हा प्लॉटधारक शासनाची दिशाभूल करून 1 वर्षापूर्वी काम पूर्ण केले होते आणि आज 3 दिवस अगोदर त्यांनी या बांधकाम परवानगीसाठी अर्ज दिला होता. मात्र अशा अनधिकृत झालेल्या प्लॉटधारकावर आता ग्रामपंचायत कारवाई अथवा दंड करेल का किंवा बांधकाम करताना ग्रामपंचायत कार्यालयाचा कोणत्या प्रकारचा परवाना घ्यायची गरज नाही का, हे समजावे का, हा प्रश्न निर्माण होतोय.
ऐतिहासिक न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी आपल्या समोर अलीम शेख. आता आपण बिडकीन शहरामध्ये आहे. बिडकीन शहरामधील प्रभावती नगर या ठिकाणी प्लाटिंग आहे. त्या प्लॉटिंगचा गट नंबर 179 आहे. त्या ठिकाणी प्लॉट नंबर 7 या व्यक्तीचं नाव जावेद रहमानी आहे. मात्र त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हा घर आता काम पूर्ण दुकान बांधण्यात आलेली आहे. मात्र तुम्ही बघू शकता, याची काही परवानगी नाही ग्रामपंचायतीकडून. ग्रामपंचायतीकडून जे अधिनियम प्रमाणे रितसरची परवानगी घेतली जाते, या दुकानाची काहीही परवानगी, कुठलीही परवानगी घेतलेली नाही, पण काम मात्र पूर्ण झालेलं आहे. त्या ठिकाणी आम्ही ग्रामपंचायत या ग्रामविकास अधिकारी यांना यांची भेट घेतली असता त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की या दुकानाची कोणतीही प्रकारची अधिकृत परवानगी घेतलेली गेलेली नाही. मात्र आता ते घर आता घर मालक जावेद रहमानी हा आता त्या जागेची परवानगी घेण्याचा प्रयत्न करतोय, ग्रामपंचायतीकडे मागणी करतोय, अर्ज केलेला आहे. मात्र त्या ठिकाणी आता ग्रामपंचायत जे अधिकारी आहेत, ग्रामसेवक अधिकारी आहेत गोरडे साहेब, त्यांना काम झालून 3 महिने झालेले आहे. मात्र आता ते काम झाल्यानंतर आता परवानगीची मागणी करतोय. असं ग्रामपंचायतीला अंधारात ठेवून जर व्यक्ती जर असं काम पूर्ण करून परवानगी घेत असेल तर याच्यावर रीतसर शासनाने कारवाई करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे. असंच बघत राहा ऐतिहासिक न्यूज. अलीम शेख, बिडकीन.
तर आता ह्या व्यक्तीला बिना परवानगीचं घर बांधलेलं आहे, घराचं काम कंप्लीट झालेलं आहे आणि आता तो तुमच्याकडं परवानगीची मागणी करतोय. काय सांगाल त्याच्यावर? काय कारवाई होईल काय?
घर बांधकाम परवान्याच्या बाबतीत नियमावली आहे की आपल्याला घर बांधकाम चालू करण्यापूर्वीच ग्रामपंचायतीच्या बांधकाम परवानगीची आवश्यकता असते. संबंधित इसमाने कुठल्याही प्रकारचं बांधकाम परवाना आपल्याकडून घेतलेला नाहीये. आता त्यांच्या घराचं बांधकाम पूर्ण होऊन जवळपास 3 महिन्याचा कार्यकाळ लोटलेला आहे. आजच्या घडीला ग्रामपंचायतीकडे अर्ज दिला आहे. त्याच्यामुळे झालेल्या बांधकामाला ग्रामपंचायत अनधिकृत बांधकाम म्हणून घोषित केले. त्याच्यानंतर पुढील जी कारवाई होणार ती कायदेशीर मार्गाने कारवाई केली जाईल.
तुम्हाला कारवाई काय करणार? आता पहिले बांधकाम 3 महिन्या अगोदर बांधकाम झाला, यांच्याकडून कारवाई काय करणार?
नाही, आता 1958च्या अधिनियमातील ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदीनुसार त्यांच्यावर रितसर कारवाई केली जाईल. ग्रामपंचायत कर वसुलीच्या संदर्भात परवानगी देत असताना 3000 रुपये आपण घेत असतो. त्याची आपण रितसर त्यांना पावती वगैरे देतो. त्याच्यामध्ये अनामत रक्कम आपण जी घेतो, अनामत यासाठी घेतो, घराचं बांधकाम चालू असताना जे का वेस्टेज त्यांचं मटेरियल रोडवर पडतं ते त्यांनी जर उचलून नेलं, त्यांची अनामत त्यांना रितसर ती घराचं बांधकाम पूर्ण झाल्यानंतर दिल्या जाते. त्यापोटी आपल्याला काही अनामत रक्कम घ्यावं लागते. ज्यावेळेस त्यांचं बांधकाम पूर्ण होईल त्यावेळेस आपण ती रक्कम देतो. पण आजच्या घडीला त्यांनी आपल्याकडून कुठल्याही प्रकारचा परवाना जर घेतलेला नाही, त्याच्यामुळे आपली ती रक्कम बुडील आहे.
त्या व्यक्तीचं नाव आहे, गट नंबर,
त्या व्यक्तीचं नाव आहे जावेद उर रहमान आणि
गट नंबर, प्लॉट नंबर.
प्रभावती नगर मधील गट नंबर 179 मध्ये प्लॉट नंबर 7.